सर्वांनी पटकन लाईव्हला या. सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज मी गणेश पुराण वाचायला आता घेत आहे.
सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा,
ओम नमः शिवाय.
सीसीवर 27 दिसत आहेत. खाली या तेवढे नी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. अध्याय 32वा, श्री गणेश पुराण. Killer boy, hi killer boy, कहाँ से हो, कुठून आहात? अध्याय 32वा, प्रियव्रताची गोष्ट. ब्रह्मदेव. फ्री फायर खेलता हूँ. अच्छा, हमने नहीं कभी खेला है फ्री फायर. ब्रह्मदेव सांगतात, मी तो इतिहास सांगणार आहे तो स्वतः गजाननाने प्रियव्रताला सांगितला आहे. एके दिवशी गजाननाला लक्ष्मी प्रिय का असा प्रश्न पार्वतीने शंकराला केला असता भगवान म्हणाले, पूर्वी प्रियव्रत या नावाचा एक धर्मात्मा होऊन गेला. त्यास कीर्ती व प्रभा या नावाच्या दोन स्त्रिया होत्या. प्रभेवर त्यांचे जास्त प्रेम होते, म्हणून तो नेहमी तिच्याबरोबर क्रीडा करीत असे. काही दिवसांनी प्रभेस पुत्र झाला. राजाने विधिपूर्वक त्याचे नाव पद्मनाभ असे ठेवले. पुढे तो पुत्र मोठा झाला. त्याचे पांचाल देशाच्या राजकन्येशी मोठ्या थाटाने लग्न करून दिले. प्रियव्रताची मोठी भार्या कीर्ती एकदा राजाचे पाय तेलाने चोळण्यास गेली असता प्रभेने सवती मत्सराने कीर्तीला जोरात एक लाथ मारून तेथून हाकलून दिले. त्या अपमानाने ती दुःखित होऊन विष प्राशन करून या देहाचा अंत करावा.
सीसीवरचे खाली लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तेव्हा तीर्थदेवत नामक पुरोहित आला. त्याला राणीची ही स्थिती पाहून वाईट वाटले व त्याने तिला उपदेश करून गजाननाच्या उपासनेचा मार्ग दाखवला. तेव्हा कीर्तीने त्याचा उपदेश ऐकून ताबडतोब मंदार वृक्षाच्या काष्टाची कोरून एक सुंदरशी गणेश प्रतिमा तयार केली व तिच्या समोर बसून तिने गजाननाची स्तुती करून पूजा केली. अशा रीतीने राणीने गजाननाच्या उपासनेस प्रारंभ केला. अध्याय 33वा. कीर्ती राणीचे पुण्य. राणी रोज निष्ठेने पूजा अर्चा व उपासना करीत असता ज्येष्ठाच्या महिन्यात एक दिवशी तिच्या दासी पूजेसाठी दुर्वा आणायला गेल्या असता त्यांना कोठेही दुर्वा मिळाल्या नाहीत, म्हणून त्यांनी शमीची पाने आणून राणीस दिली. तेव्हा कीर्ती राणीने जोपर्यंत दुर्वा मिळणार नाहीत तोपर्यंत भोजन करायचे नाही असा पण केला व दासींनी आणलेल्या शमीची पाने गजाननास वाहिली. तेव्हा गजाननाने तिला स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. तू शमीच्या पानांनी माझी पूजा केलीस म्हणून मी तुझवर प्रसन्न झालो आहे. तुझा पती यापुढे तुझवर प्रेम करील व त्यापासून माझी भक्ती करणारा तुझा पुत्र होईल. तू त्याचे नाव क्षिप्रप्रसाद असे ठेव. चौथे वर्षी तो तुझा पुत्र विषप्रयोगाने मरण पावेल. तेव्हा त्याला गृत्समद ऋषी आपल्या सामर्थ्याने पुन्हा जिवंत करतील. नंतर तो दीर्घकाळ सुखाने राज्य करील. काही दिवस गेल्यानंतर प्रभाराणीस महारोग जडला. त्यामुळे राजाची ती धाकटी राणी नावडती झाली व कीर्ती त्यास आवडू लागली. तो तिच्याजवळ भोगविलास करू लागला. काही दिवसानंतर कीर्ती सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. गणेश पुराण वाचत आहे.
कीर्तिराणीस मुलगा झाला. गजाननाने साक्षात्कार सांगितल्याप्रमाणे त्या पुत्राचे नाव क्षिप्रप्रसादन असे ठेवले. क्षिप्रप्रसादन गजाननाच्या साक्षात्काराने सांगितल्याप्रमाणे त्या पुत्राचे नाव क्षिप्रप्रसादन असे ठेवले. क्षिप्रप्रसादन हा पट्टराणीचा पुत्र असल्याने राजा त्यास राज्याभिषेक करील म्हणून प्रभाराणी आपल्या वडील सवतीच्या मुलाचा मत्सर करू लागली. मत्सर वाढता वाढता क्षिप्रप्रसादन ज्यावेळी 4 वर्षाचा झाला त्यावेळी प्रभाराणीने एक दिवशी दही भातातील विष घालून त्याला दिले. भात खाल्ल्यावर त्याच्या शरीरात विष भिनू लागले व तो गडाबडा लोळू लागला, लोळू डोळे फिरवू लागला. हे पाहून राजाने वैद्याकडून त्यास पुष्कळ उपचार केले, परंतु त्याचा काही उपयोग न होता क्षिप्रप्रसादन गतप्राण झाला. आपला पुत्र मेला हे पाहून कीर्तिराणीस फार दुःख झाले व तिने आपल्या मुलाचे कलेवर हातात घेऊन गावाबाहेर 4 कोस दूर आली व जमिनीवर बसून पुत्राचे प्रेत मांडीवर घेऊन शोक करीत गजाननाचे स्तवन करू लागली. तेव्हा त्या वाटेने महान गणेश भक्त गृत्समद ऋषी जात होते. त्यांनी तिला पाहिले तेव्हा त्यांना तिची फार करुणा आली व ते तिला म्हणाले, तुला तुझा पुत्र पूर्ववत जिवंत व्हावा अशी इच्छा असेल तर मी तुला एक उपाय सांगतो. त्यावर ते म्हणाले, हे राणी, पूर्वी तू तपश्चर्या करीत असता एके दिवशी शमीची पाने गजाननास अर्पण केली होतीस. त्यामुळे तुला जे पुण्य मिळाले आहे ते या तुझ्या मुलास the less तर हा पूर्ववत होईल. हे ऐकून राणीला अत्यानंद झाला व तिने तिथल्या तेथे संकल्प सोडून आपले शमीपूजनाचे पुण्य राजपुत्रास दिले. तेव्हा तो झोपेतून जागे होतो त्याप्रमाणे डोळे चोळीत उठून बसला. हे पाहून तिने त्या मुलाचे पाय धरले व त्यांना शमीचे महात्म्य काय ते मला सांगावे अशी विनंती केली. तेव्हा गृत्समद तिला म्हणाला, ज्या शमीचे नुसते नाव घेतल्यावर अनंत पापाचा नाश होतो त्यासंबंधी नारद व इंद्र यांचा जो संवाद झाला तो आता ऐक. सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर आपले स्वागत आहे.
पटपट सीसी वरती या, खाली या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अध्याय 34वा, मंदारास शाप. एकदा नारद इंद्रलोकी गेले असता इंद्रास मिळाले. वितिहोत्र नगरामध्ये औरस या नावाचा एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. त्याला सुमेधा नावाची पतिव्रता स्त्री होती. तिच्यापासून त्या दोघांना कन्या झाली. त्यांनी तिचे नाव शमिका असे ठेवले. एकुलती एक कन्या असल्याने शमिका त्या दोघांची आवडती होती. तिचा कोणताही हट्ट पिता पूर्ण करी. ती जेव्हा 7 वर्षाची झाली तेव्हा तिचा पिता औरस तिच्यासाठी शोधू लागला. त्यावेळी धौम्य ऋषींचा पुत्र मंदार हा शौनक ऋषींकडे विद्याभ्यासासाठी राहत होता. तो फार विद्वान व तेजस्वी आहे असे त्यास समजल्याने आपली कन्या त्यास विवाह करून अर्पण केली. गुड मॉर्निंग ताई.